धनंजय मुंडे अध्यक्ष असलेल्या नाथ प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेशोत्सवास आज साध्या पद्धतीने सुरुवात झाली. यावेळी परळी शहरातील ज्येष्ठ व्यापारी बंडू गरड यांच्या हस्ते सपत्नीक पूजन करून श्रींची स्थापना करण्यात आली. धनंजय मुंडे यांच्या संकल्पनेतून व युवक नेते अजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी नाथ प्रतिष्ठानच्या वतीने संत ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी सोहळा, रेड्यामुखी वेद बोलविलेला प्रसंग, चांगदेव व माऊली आणि भावंडांची भेट इत्यादी जिवंत देखावे साकारण्यात आले असून या देखाव्याचे धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत परळीतील वारकरी, संत, महंत तसेच ज्येष्ठ पदाधिकारी व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण, युवक नेते अजय मुंडे, गोविंदराव देशमुख, शिवाजी शिरसाट, बाजीराव भैया धर्माधिकारी, प्राध्यापक मधुकर आघाव, डॉक्टर संतोष मुंडे, राजेंद्र सोनी, नाथ प्रतिष्ठानचे सचिव नितीन कुलकर्णी, उपाध्यक्ष शंकर कापसे पाटील, अनंत इंगळे, रवी मुळे, अयुबभाई पठाण, अजिज कच्ची, चेतन सौंदले, महेंद्र रोडे, ॲडव्होकेट मंजित सुगरे, दिलीप कराड, रामेश्वर महाराज कोकाटे, भरत गुट्टे महाराज, विश्वंभर महाराज उखळीकर, प्राध्यापक महेश मुंडे, अल्ताफ पठाण यांच्यासह उपस्थित होते.